विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा पीए आणि एक महिला अधिकारी यांच्यातलं आगामी विधिमंडळ अधिवेशनाच्या संदर्भातील लक्षवेधीचं संभाषण हे माध्यमांवर व्हायरल होत आहे. आणि ते व्हायरल झालेलं संभाषण पाहून आता खात्री पटतीये की अंबादास दानवेंच्या फक्त आडनावातच नाही तर त्यांच्या वृत्तीत सुद्धा दानव आहे. अंबादास दानवेंनी दहा लाख रुपये घेऊन लक्षवेधी विचारली या संदर्भातची कबुली त्या ऑडिओ क्लिपमध्ये दिसतीये. विधिमंडळाला पाठवलेला प्रश्न जो गोपनीय असावा तो महिला अधिकाऱ्याला पाठवण्याच्या पाठीमागं दानवेंच्या पीएचा, दानवेंचा हेतू काय होता? त्यांना खंडणी जमा करायची होती का? उद्धवजी ठाकरे आणि मातोश्री महिला अधिकाऱ्याच्या हॅरॅसमेंटच्या संदर्भात गप्प आहेत का बरं? का ही जी अशा पद्धतीची लक्षवेधीच्या माध्यमातून खंडणी गोळा केली जाते त्याचा वाटा हा मातोश्रीला पोहोचवला जातो का? अंबादास दानवे हे महाराष्ट्राची महुआ मोईत्रा झालेत का? अशा पद्धतीनं पैसे घेऊन लक्षवेधी प्रश्न उपस्थित करणं, एखाद्या महिला अधिकाऱ्याला जाणून बुजून त्रास देणं, तिला राजीनामा द्यायची वेळ यावी इथपर्यंत तिचं हॅरॅसमेंट करणं, या सगळ्या गोष्टी लोकशाहीचा अपमान करणारे आहेत. अंबादास दानवेंनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा द्यावा, त्यांना त्या पदावर राहण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. संसदेमध्ये शपथ घेताना पुन्हा एकदा आपली देशद्रोही वृत्ती उघड करत असदुद्दीन ओवेसींनी जय फिलिस्तानचा नारा दिला आणि लाज वाटते हे ऐकायला की उबाठाचे नेते संजय राऊत हे ओवेसीचं समर्थन करत आहेत. मग संजय राऊत, तुम्ही खुशाल पाकिस्तानात राहायला जा. देशाच्या सार्वभौम संसदेमध्ये भारत माता की जय म्हणायला ज्या ओवेसीला लाज वाटते तो ओवेसी जय फिलिस्तान म्हणतो आणि त्याचं समर्थन जर अल्पसंख्याकांच्या मतासाठी हे उबाठा करणार असेल ना, तर याद राखा, इथून पुढं आदित्य ठाकरेंनी आपल्यासाठी फिलिस्तान मधलाच मतदारसंघ शोधावा आणि उद्धव ठाकरेंनी पाकिस्तानचा पासपोर्ट काढून ठेवावा. उबाठाच्या सगळ्या शिल्लक सैनिकांनो, कान उघडे ठेवू नका. हा हिंदुस्थान आहे, पाकिस्तान किंवा फिलिस्तान नाही. आणि त्या ओवेसीची ही देशद्रोही पिलावळ हा स्वाभिमानी महाराष्ट्र आणि शिवसैनिक अजिबात सहन करणार नाही.